श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. अगोदर बघूया आपल्या मागच्या स्टॉकचे रिझल्ट कशा प्रकारे त्याच्यात मुवमेंट झालेली आहे. ठीक आहे, आपण जर इथे बघितलं लॅटेस्ट स्टॉक जे आपण व्हिडिओमध्ये दिलेले होते, म्हणजे या व्हिडिओ सारखे दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिलेले स्टॉक आहेत, जसं ICICI bank आहे ज्याच्यामध्ये आपल्याला 2%च्या जवळ मुवमेंट भेटलेली आहे. अपोलो टायर आहे, ठीक आहे, फक्त 2 दिवसात 2% भेटलेलं आहे. त्यानंतर अपोलो टायर मध्ये 3 दिवसात आपल्याला 3.4% ची मुवमेंट मिळाली आहे. गोकेक्स मध्ये गॅपअप ओपन झाला होता स्टॉक, त्यामध्ये आपण अवॉइड केलं, कारण जेव्हा मोठ्या प्रमाणात गॅपअप होतो तेव्हा आपण अवॉइड करतो, कारण तेव्हा बाईंगला भेटत नाही. सो तेव्हा गोकेक्स 880 वरून 932 हाय केलेला आहे. ठीक आहे, आणि जो चौथा स्टॉक होता टाइम टेक्नोप्लास्ट, हा 180-81 ला बाईंग झालेली आहे, पण हा जो स्टॉक आहे 177-78च्या जवळ आता ट्रेड करतोय, म्हणजे 2-3 रुपये साईडवेज मध्ये चाललेला आहे. ठीक आहे, या स्टॉक मध्ये ज्यांनी बाय केलं असेल होल्ड करा, कारण याच्यामध्ये होल्डिंग पिरियड पण थोडा मोठा आहे, 10 ते 15 दिवसाचा होल्डिंग टाइम आहे. सो त्याच्यात आपल्याला मुवमेंट भेटेल, एकतर स्टॉप लॉस किंवा टार्गेट या प्रकारे आपल्याला दोन्हीपैकी एक भेटेल. सो तोपर्यंत आपण होल्ड करू शकतो. ठीक आहे, आता याचे अपडेट तुम्हाला आपल्या फ्री टेलिग्रामवर भेटतील. SP swing trader हा जो आपला टेलिग्राम ग्रुप आहे याला जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन स्टॉक पण भेटतील. एखाद्या वेळेस इंट्राडे स्टॉक, BTST किंवा स्विंग ट्रेड स्टॉक भेटेल, प्लस इन्व्हेस्टमेंटचे पण स्टॉक भेटतील. ठीक आहे, सो SP swing trader याचे लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, सो ती पण नक्की जॉईन करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, आता बघूया आपला आजचा न्यू स्टॉक ज्यात आपण ट्रेड करणार आहोत. आणि स्टॉक बघण्या अगोदर जर तुम्ही यामध्ये आपला हा जो स्टॉक असतो किंवा सगळे स्टॉक किंवा जी माहिती असते ती एक एज्युकेशनल पर्पज असते, त्यामुळे त्याला त्या प्रकारे घ्या आणि त्याचा अभ्यास करून तुम्ही सुद्धा सेल्फ स्टडी करून त्यामध्ये इन्व्हेस्ट करा. ठीक आहे, सो आजचा जो स्टॉक आहे ज्याचं नाव आहे सायरमा SGS technology limited, जो आता 619 रुपये करंट प्राइस चालू आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठे बाय करायचंय आणि स्टॉकमध्ये कुठे आपल्याला स्टॉप लॉस टार्गेट लावायचंय, चला पाहूया आपण इथे. सो स्टॉक नेम आहे सायरमा, त्यानंतर याला बाय करायचंय नियर 615 620 म्हणजे 615 620च्या दरम्यान बाईंग असेल. SL असेल 595 म्हणजे 600च्या खाली स्टॉप लॉस असेल. त्यानंतर टार्गेट असेल 640चं पहिलं टार्गेट, 660चं दुसरं टार्गेट आणि 680चं तिसरं टार्गेट याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकतं. ओके, आता याच्यामध्ये होल्डिंग पिरियड मिनिमम 2 दिवसाचा असेल, 2 डेज टू 15 डेज आपण याला हे करू शकतो. म्हणजे 10 ते 15 दिवस जर होल्ड केलं तर कमीत कमी 640 ते 660चं टार्गेट मिळू शकतं याच्या चार्ट रिडिंगनुसार. ठीक आहे, आणि स्टॉप लॉस 600च्या खाली म्हणजे 595 पर्यंत आपला स्टॉप लॉस असेल. सो हा आहे आपला आजचा स्विंग ट्रेड स्टॉक ज्यात आपण ट्रेड करणार आहोत, ज्यामध्ये आपण ट्रेड करू शकतो. ठीक आहे, सो यामध्ये कोण कोण ट्रेड करणार आहे, त्यानंतर आपल्या स्टॉकचे रिझल्ट कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक शेअर केलं नसेल तर लाईक शेअर करून घ्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care and Shri Swami Samarth.